अश्लील व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देऊन एका माझ्या आमदाराला ब्लॅकमेल करून एक कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर या संदर्भात माजी आमदाराने कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद केली होती त्यानंतर कोतवाली पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्रे फिरवत एका महिलेसह या कथित पत्रकाराला ताब्यात आहे कोतवाली पोलीस स्टेशन जिल्हा अहमदनगर या ठिकाणी काल रात्री माझे आमदार साहेब यांनी तक्रार दिली की त्यांना एक महिला आणि एक पत्रकार इस्माईल रुरानी उर्फ भैया बॉक्सर हे त्यांच्याकडे आमदार साहेबांचे असतील व्हिडिओ आहेत असे खोटे सांगून त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करू अशी धमकी देऊन एक करोड लाखाची मागणी करत आहे खंडणीची अशी फिर्याद दिल्याने प्रथमदर्शीने आपण माहिती घेऊन गुन्हा नोंद केला भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ येथील आपण पत्रकाराला अटक केलेली आहे आज सकाळी त्या महिलेला अटक केलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना आज रोजी आपण मान्य न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर केलेलं आहे मी आपल्या चॅनल मार्फत आवाहन करतो सर्वांना की अशा पद्धतीने कोणाला या लोकांनी एक्स्ट्रॉक्शन किंवा खंडी मागितली असेल तर नक्की अहमदनगर पोलीस कोतवाली पोलिसांना संपर्क करा आपण कायदेशीर कारवाई करू याच्यावर याच्यामध्ये आणखी एक महिलेचं नाव निष्पन्न होत आहे फिर्यादीमध्ये पण ते नाव आहे परंतु ती कोण आहे त्याचा तपास आता गुन्ह्यामध्ये केला जाईल त्यानुसार आणि तरीही कोणी त्यांना मदत केली होती का आणि हा ट्रॅप होता का ह्याबाबत पण पोलीस तपास करीत आहेत पोलीस कस्टडीमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यात क्लिअर होतील